या कहाणीतलं हे साता उत्तरी पाचा उत्तरी काय आहे आधीच्या व्हिडिओत मला असं वाटतं सांगितलंय, तेव्हा त्याची पुनरावृत्ती नको. ही कहाणी वाचून किंवा ऐकून आजची पिढी यात अनेक उणीवा काढेल, पण पुराणातली ही वानगी आजही समर्पक आहेत. आज आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन हे गोंडस नाव त्याला दिलं आहे इतकंच. हे लॉ ऑफ अट्रॅक्शन इथेही काम करतंय. parvati ही त्या काळचं प्रतिनिधित्व करणारी तरुणी, तिच्या मतावर ती ठाम आहे. विष्णूसारखा वैभवाने नटलेला देखणा अशा वैकुंठेश्वराची मागणी नाकारून ती भणंग जोगी असलेल्या शंकराला निवडते. आताच्या पिढीला हे जरा चमत्कारिक वाटेल, पण ही आहे खऱ्या प्रेमाची साक्ष. parvati ला कदाचित आवडलं असेल ते शंकराचं भोळेपण, त्याचा दानशूरपणा, त्याचा स्वभाव तिला आवडला असेल, म्हणून तिने त्याच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. अर्थात हे निस्वार्थ प्रेमाचं एक उत्तम उदाहरण आहे. हे